शांतिनाथ जैन श्वेतांबर मूर्तिपूजक संघातर्फे गोशाळेस डाळ गुळ देऊन नवीन वर्ष साजरं. लोणंद शहरानजीक गोळेगाव पुनर्वसन येथील गोरक्ष गोशाळेला नवीन वर्षानिमित्त डाळ आणि गूळ देऊन आगळावेगळा सण साजरा करण्यात आला. तसेच येथील गोशाळा विभागात जमीन काँक्रिटीकरण, शेण गोमूत्र अद्ययावत व्यवस्था उभारणी कामाचा शुभारंभ संपन्न झाला. देणगीदार पनोबेन मेहता, अहमदाबाद यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष रविकांत शहा, सेक्रेटरी अनिल शहा, ट्रस्ट अतुल शहा, राजकुमार पालेसा, भावेश शहा, वर्धन शहा, रिधम शहा आदी मान्यवर, साविकाबेन आदी उपस्थित होत्या. प्रतिनिधी दिलीप वाघमारे, लोणंद.
नंतर दुपारी त्यांनी महेंद्रबाईंची बहीण यांना परत एकदा विचारलं की बुवा हे लोणंद कुठं आलं? मग त्यांनी सांगितलं चारूबेंनी की माझं माहेरच आहे, माझे भाऊच आहे सगळे आणि तुमचा एक पैसा इकडे तिकडे होणार नाही आणि काम चांगलं आहे, तुम्हाला करायचं असलं तर विचार करा. त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता मला, मी यांच्या दुकानातच बसलेलो होतो, आम्ही चर्चाच करत होतो, तेवढ्यात संध्याकाळी 7 वाजता मला समाचार आले की 3.5 लाख रुपये आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत, उद्यापासून म्हटलं तर उद्यापासून तुम्ही कामाला सुरुवात करा. याच्यामध्ये हे विशेष आहे की आपल्याला ओळख नाही पाळख नाही, आपण त्यांना एक रुपया कधी मागितला नाही, काही नाही, तरीसुद्धा त्या आता याच्या मागची ताकद काय, थोडंसं गुरुदेवांचं आशीर्वाद आहे, थोडं आपलं लेखन कौशल्य आहे, आपल्या पाठीमागचं पुण्य आहे, शांतीनाथ, हे सगळं आहे ते आपल्या बाजूने आहे. मी कधी कधी विचार करतो त्यांच्या बाजूने त्यांना ही प्रेरणा कुठून मिळाली आणि त्यांनी हे कसं केलं असेल, त्याच्या मागचं काय कारण असेल, तर त्याच्या मागचं एकच कारण असं की त्यांची आमची आणि सगळ्यांची मिळून एकच जैन धर्माची जी ताकद आहे, મહાવીરનું શાસન આપણે કહીએ તે મહાવીરના શાસનથી આપણે બંધાયેલા છે અને એનાથી એમને આટલો મોટો લાભ લઈને પણ આપણા પર આટલો વિશ્વાસ રાખ્યો, એ આપણા માટે મોટું ગૌરવ છે અને એ જ ગૌરવ હવે આજે આપણે કામ ચાલુ કરી રહ્યા છે.
आणि नुसतं આટલું જ નહીં, એ લોકો.